घेतली जातील, त्याचं अधिकाधिक उत्पादन कसं वाढवायचं याचं खरं मार्गदर्शन जर अकोले तालुक्यात त्याची सुरुवात कुणी केली असेल तर ती आदरणीय साहेबराव नवले यांनी केलेली आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण टाळ्या वाजवून त्यांचं एकदा मनापासून अभिनंदन करूया. त्याचबरोबर ज्यावेळेस शेतीमध्ये नवीन नवीन सुधारणा झाल्या, शेतकऱ्याला नवीन सुधारणा शेतीमध्ये त्या शेतकऱ्याला प्रवृत्त करण्यासाठी जेव्हा विश्व हायटेक नर्सरीची स्थापना आमचे मित्र वीरेंद्रजी थोरात यांनी केली, ज्यावेळेस त्यांनी पहिल्यांदा शेडनेटमध्ये प्रयोग केला, त्या शेडनेटचा नारळ फोडण्याचा योग माझ्यासारख्या एक टोमॅटो उत्पादक शेतकरी असल्यामुळे मला त्यावेळेस आला. आज आनंद वाटतोय आशिष साहेब, गोष्टी साहेब, आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. आमच्या अकोले तालुक्याची ओळख आदिवासी तालुका आहे. आम्ही जेव्हा बाहेर जातो किंवा आमच्या शेजारच्या तालुक्यांमध्ये जातो, जेव्हा तिथला सगळा भरभरून ओसंडून वाहणारा विकास पाहतो, तेव्हा आम्ही मागं वळून आमच्या तालुक्यात जेव्हा आम्ही पाहतो तेव्हा आमच्या तालुक्यात नेमकं काय आहे? आमच्या तालुक्यात एक कारखाना आहे, आमच्या तालुक्यात एक दूध संघ आहे, आमच्या तालुक्यात एक आमच्या पूर्वजांनी अकोला कला वाणिज्य व महा महाविद्यालय एक शिक्षण संस्था उभी केलेली आहे. नंतर आमच्या भाऊनी अभिनव शिक्षण संस्था उभी केली आहेत. या चार गोष्टी सोडल्या, मानवनिर्मित म्हणतो हा, निसर्गनिर्मित आमच्याकडे कळसुबाई आहे, निसर्गनिर्मित आमच्याकडे हरिश्चंद्रगड आहे, पट्टा किल्ला जिथं छत्रपती शिवाजी महाराजांनी विश्राम केला तो विश्रामगड आहे, पण ते निसर्गनिर्मित आहे. मानवनिर्मित ज्याला विकासाची संकल्पना आपण म्हणू, अशा प्रकारच्या चार पाच गोष्टी ज्या मी तुम्हाला सांगितल्यात, याच्या पलीकडे जर काही असेल तर मला काही वाटत नाही. परंतु ज्यांनी खऱ्या अर्थाने विकासाची धार घेऊन विकासाची संकल्पना अकोले तालुक्यात रुजवावी अशा प्रकारचा जो आधुनिकतेचा प्रयोग केला त्याच्यामध्ये आमच्या वीरूभाऊंचं नाव घेतलं पाहिजे. महाराष्ट्रातली नंबर वनची नर्सरी आज आमच्या अकोले तालुक्यामध्ये विश्व हायटेक नर्सरी म्हणून, ज्यावेळेस सातारा, पूर्वी आम्हाला झेंडूची रोपं आणावं लागायची, साताऱ्याला फोन करावा लागायचा, आठ आठ दिवस आणि शेत गाड्या येत नसायच्या, रोपांमध्ये काही प्रॉब्लेम झाले तर ते नर्सरीवाले फोनसुद्धा उचलत नसायचे. आज आमच्या वीरेंद्र भाऊंची नर्सरी ही राज्यातली आदर्श नर्सरी आहे. सोळा जिल्ह्यांमध्ये, महाराष्ट्रातल्या सोळा जिल्ह्यांमध्ये लाखो रोपं आज विश्व हायटेक नर्सरीमधून जात आहेत. आणि जेव्हा ते जात आहेत, वीरेंद्र थोरातांना नर्सरीमधून किती पैसे मिळतात याच्यापेक्षा अकोले तालुक्यामध्ये विश्व हायटेक नर्सरीचं नाव, अकोलेकरांचं नाव महाराष्ट्रभर जाते याचा अभिमान आम्हा सगळ्यांना त्या निमित्तानं होतोय. दुसरा एक उद्योग आमच्या अकोले तालुक्यामध्ये आहे, त्याचा उल्लेख या निमित्ताने करावा लागेल. एक आवळ्यापासून एक चांगल्या प्रकारचा दर्जेदार आवळे प्रोडक्ट आमचे मित्र राजेश पाडेकर यांनी अकोले तालुक्यामध्ये सुरू केला.
आणि म्हणून मी मुद्दामून या संस्थांचा उल्लेख का केला की अकोले तालुक्यामध्ये अशा प्रकारचं काही रचनात्मक काम करणारी माणसं होती ज्यांना खऱ्या अर्थानं अशा प्रकारचं पाठबळ त्या काळात मिळालं नाही, परंतु त्यांनी स्वतःच्या धाडसावर त्या सगळ्या गोष्टी केल्यात. आणि म्हणून या सगळ्या मान्यवरांना मनापासून शुभेच्छा देताना मला विशेष आनंद होतोय. आज सुद्धा राज्यस्तरीय महाराष्ट्र फर्टिलायझर्स असोसिएशन तुमची जी काय संघटना आहे त्या संघटनेचा राज्यस्तरीय गौरव सोहळा आणि तो अकोल्यासारख्या ग्रामीण भागामध्ये कळस कृषी प्रदर्शनामध्ये होतो, ही सुद्धा मोठी गोष्ट आहे. राज्यस्तरीय गौरव सोहळे पूर्वी मुंबईमध्ये व्हायचे, पूर्वी पुण्यामध्ये व्हायचे, पुढे नागपूरला व्हायचे, पण अकोल्यासारख्या आदिवासी भागामध्ये जिथं जळगाववरून आता माझ्या माहितीप्रमाणे विनोदजी जळगाववरून आलेत, म्हणजे जवळपास सहा सात तासाचा प्रवास करून अकोल्यामध्ये राज्यस्तरीय मापदाच्या या गौरव सोहळ्यासाठी ते आलेत. ही आमच्या दृष्टीने आमची कॉलर टाईट आहे. म्हणजे आदिवासी भागात येऊन राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळ्याचं काम या सुनीलजी नवले आणि त्यांच्या सगळ्या सहकार्याने केलं, ही सोपी गोष्ट नाहीये. जेव्हा सागर वाकचौरेंच्या कार्याबद्दल आपली सगळी मंडळी बोलत होतात तर ते सुद्धा एक सातवं आकर्षण आहे मानवनिर्मित. आमच्या अकोल्याच्या कळस गावातील सामान्य मुलं राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन भरवतायत आणि त्याला इतका सक्सेस पॉईंट मिळतोय, ही सोपी गोष्ट नाही आहे. ते सुद्धा आमच्या अकोलेकरांचं एक भूषण आहे. आणि म्हणून अशा गोष्टी आता भविष्य काळामध्ये एका व्यावसायिक उंचीवर, ज्याला अकोले तालुक्याला कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये व्यावसायिक उंचीवर नेण्याचा प्रयोग नवले साहेब आपण ज्या आपल्या मनोगतामध्ये मांडला, मी त्या तंतोतंत त्या सगळ्या गोष्टींचा सहमत आहे. तुम्ही दुग्ध व्यवसायाबद्दल बोलत होता, तुमचे कोणते मित्र मला म्हटले, तुम्ही कोणत्या मित्राबद्दल बोलले की दुधाचा चहा ते पित नाहीत. वास्तविक आहे, हे भीषण आहे. महाराष्ट्रामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा प्रचंड दूध भेसळ, आपल्या अलीकडच्या काळामध्ये जे काही दुधाचे स्कॅन्डल आपल्या जिल्ह्यामध्ये आणि जिल्ह्याच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जेव्हा आपण ऐकायला मिळतो, त्याच्यावर रॅकेट, त्याच्यावर रेड पाडतात, तेव्हा अनेक लोकांनी आमच्या खाजगीमध्ये अनेक लोकांनी आता कोरा चहा प्यायला सुरुवात केलेली आहे. कारण दूध भेसळीमध्ये अनेक प्रकारचे मोठमोठे बोके त्या व्यवसायामध्ये आलेत आणि खऱ्या अर्थानं खऱ्या दूध उत्पादकाला त्या ठिकाणी न्याय मिळत नाहीत. म्हणून आता राज्य सरकारचे मनापासून आभार मानले पाहिजेत, त्यांनी टॅगिंग करून पशूंची एक प्रकारची जनगणना ज्याला आपण म्हणू ते काही सुरुवात केली, त्या निर्णयाचं सुद्धा स्वागत केलं पाहिजे. खरे दूध दूध उत्पादक कोण आहेत आणि खऱ्या दूध उत्पादकांचं दूध उत्पादन किती आहे ते जेव्हा पटलावर येईल तेव्हाच खऱ्या अर्थाने दूध उत्पादकाला खऱ्या अर्थाने शाश्वत बाजार त्या ठिकाणी मिळेल. आज चौतीस रुपये असू नाही तर पस्तीस रुपये असू, तो सुद्धा बाजारभाव आजच्या सगळ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला त्या ठिकाणी परवडत नाही. म्हणून हा विषय मी किती वेळ बोललो या विषयावर तरी वेळ पुरणार नाही. मला तांबे साहेब असतील किंवा वाकचौरे साहेब असतील किंवा आमदार साहेब, आपण सत्तेतली माणसं आहोत, आपण राजकारणात काम करतो, आपल्याला सत्तेच्या सगळ्या सगळ्या गोष्टी त्या त्या ठिकाणी माहीत आहे. परंतु या संघटनेच्या बाबतीत मला एक गोष्ट या ठिकाणी नम्रतेने बोलायची आहे, कारण या संघटनेतल्या कृषी निविष्ठाधारकांशी माझे अत्यंत जवळकीचे संबंध आहेत. अलीकडच्या काळामध्ये जशा दुधामध्ये भेसळी होतात तशा कृषी निविष्ठाधारकांच्या जे काही सीड्स असतील, पेस्टिसाईड असेल किंवा फर्टिलायझर असेल, या सगळ्या क्षेत्रामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर भेसळ करणारे रॅकेट सगळ्या देशभर चालू आहे. पण दुर्दैवानं शासकीय यंत्रणा जी आहे, कृषी निविष्ठाधारकांचा याच्यामध्ये काही दोष नसतो. जे काही एजन्सी आहेत, म्हणजे इफको कंपनीचे एखादी कंपनीचं खताचं प्रोडक्ट आहे, सेम टू सेम तशा प्रकारच्या बॅच नंबर टाकून तशा प्रकारचं काळ्या बाजारामध्ये खत आणणं आणि तशा प्रकारे ग्रामीण भागामध्ये, आदिवासी भागामध्ये विकणं, अशा प्रकारची यंत्रणा या सगळ्या आपल्या अवतीभोवती तिचा फास आवळत चाललेला आहे. आणि म्हणून शासन म्हणून, सरकार म्हणून आपण काय होतं, शेतकरी डायरेक्ट कृषी निविष्ठाधारकांशी संबंधित असतो. एखादं बियाणं शेतीत टाकलं आणि ते जर उतरलंच नाही तर त्याच्यावर कंट्रोल करण्याची यंत्रणा कृषी विभाग आहे, शासन आहे, सरकार आहे, संबंधित मंत्रालय आहेत. त्या कृषी सेवका धारकाच्या काही त्या घरात त्या बियाण्याची निर्मिती झाली नाही किंवा त्याच्या घरात त्याची लॅब नसते, एखादं पेस्टिसाईड आहे त्याच्यात काही ड्रॉबॅक आहेत, तर तो जो कृषी निविष्ठाधारक आहे त्याला मात्र शेतकऱ्याला तोंड देताना, फेस करताना अक्षरशः तो नाकात दम येतो. आणि म्हणून विनोदजी, आपल्याला सुद्धा आपण मधल्या काळात धनंजय मुंडे यांना भेटलात, कारण आमची लोकं आम्हाला या सगळ्या गोष्टी सांगत असतात. या बाबतीत सुद्धा कृषी निविष्ठाधारकांच्या अनेक समस्यांच्या बाबतीत सुद्धा आपण काही गोष्टी शासन पातळीवर गांभीर्यतेने मांडण्याची गरज आहे, जेणेकरून ग्रामीण भागामध्ये जो काही कृषी निविष्ठाधारक आहे, अनेक लोक म्हणजे तुम्ही नवले साहेब आपण बोललात की या धंद्यामध्ये प्रचंड तोटा आहे, होय वास्तव आहे. आमच्या ग्रामीण भागामधले अनेक कृषी निविष्ठाधारक ज्यांचे नारळ आम्ही फोडले, दुसऱ्या वर्षी त्या ठिकाणी चहाच्या टपऱ्या किंवा पानटपऱ्या उभ्या झालेल्या आम्ही पाहिलेल्या आहेत. इतकं भयान वास्तव या क्षेत्रामध्ये आहेत. अनेक लोकांनी अकोले तालुक्यामध्ये, मी अकोले तालुक्यापुरतं बोलतोय, अनेक अकोले तालुक्यातल्या जुन्या मंडळींनी हा व्यवसाय शंभर टक्के बंद केलेला आहे. कारण शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये, शेतीच्या बाबतीमध्ये जेव्हा व्यावसायिक संबंध ठेवायचे असतात तेव्हा शेतकऱ्याच्या मजबुऱ्या पण समजून घ्याव्या लागतात. शे शेतमालाला जर बाजार नसेल तर कृषी निविष्ठाधारक स्वतःच्या हिमतीवर लाखो रुपयाचा माल त्या शेतकऱ्याला देत असतो, पण उद्या जर बाजारभाव कोलमडले तर तो तो शेतकरी त्या कृषी निविष्ठाधारकाचे ते बिलं अदा करू शकत नाही. आणि म्हणून अशा दुहेरी कात्रीमध्ये कृषी निविष्ठाधारकांच्या समस्या या सगळ्यांच्या बाबतीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. तर अशा दुहेरी बाबतीमध्ये साहेब, तांबे साहेब, आमदार साहेब, खासदार साहेब, आपण सुद्धा भविष्य काळामध्ये अशा काही उपाययोजना करण्याची गरज आहे. कृषी कृषी निविष्ठाधारक आणि शेतकरी ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. एका म्हणजे ज्याला रथाची दोन चाकं आहेत, रथाचं एक चाक जर गळून पडलं तर रथ पुढे जाणार नाही, त्यामुळे दोन्ही बाजू सांभाळून घ्यावं लागतील. अशा प्रकारचं धोरण भविष्यकाळात आपण आखावं. पुन्हा एकदा तिन्ही मान्यवरांचं, ज्यांनी अकोले तालुक्याच्या सार्वजनिक जीवनामध्ये, शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करण्याचं काम केलं, खऱ्या अर्थाने क्रांती केली, त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो.
धन्यवाद महेशजी. यानंतर आदरणीय.